नमस्कार, आयशाच मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण kairi bhaat बघणार आहोत. चैत्र महिना सुरू झाला आहे आणि अशा चैत्र महिन्याच्या चाहुलीमध्ये कैऱ्या, अनेक प्रकारच्या कैऱ्या बाजारात उपलब्ध होतात आणि जेवणाला रंगत यावी म्हणून आपण कैरी नक्कीच आणतो. तर रोजच जेवणामध्ये कैरी खाऊशी वाटते, पण आता ह्याच कैरीपासूनचे अनेक निरनिराळे पदार्थ म्हणजे रेसिपी कशी बनवायची ह्याची रेसिपी आपण बघणार आहोत. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आज आपण बनवणार आहोत kairi bhaat आणि यानंतर अनेक कैरीपासूनचे बनणारे पदार्थही आपण बघणार आहोत. त्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच येईल. तर त्यासाठी मी तांदूळ घेतले आहे, बासमती तांदूळ 1 कप घेतले आहे. मी आता ते पाण्यात घालून स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि एक 10 मिनिटासाठी भिजत घालून घेणार आहे. आता इकडे पातेल्यात मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. याच पातेल्यामध्ये पाणी ज्या पातेल्यात गरम करायला ठेवलं त्यामध्ये मी खडे मसाले घालून घेणार आहे. यामध्ये चक्रफूल, 1 दालचिनी, 2 लवंग, 2 मिरे आणि तमालपत्र मी घालून घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घ्यायचे आहे. यामध्ये चमचाभर तेल देखील मी घालून घेतलं आहे, जेणेकरून भात आपला जो आहे तो अगदी मोकळा शिजेल. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आता हे स्वच्छ धुवून घेतलेले आणि 10 मिनिटं भिजत घातलेले तांदूळ यामध्ये पाणीला थोडी उकळ आली की घालून घेणार आहे. तर पाण्याला थोडंसं उकळ आली आणि आता लगेचच मी हे भिजत घातलेले तांदूळ घालून हे याचा छान असा भात मी शिजवून घेणार आहे. एक्स्ट्राचं जर पाणी असेल तर ते मी गाळून घेणार आहे आणि ह्याच्यात तांदळाचा व्यवस्थित असा भात मी शिजवून घेणार आहे. तर या पद्धतीने मी तांदूळ घालून भात शिजवून घेते. आता इथे मी 2 कैऱ्या घेतल्या आहे, ह्या मी आता कट करून घेतल्या आहे. अगदी कवळ्या कैऱ्या नाहीये, तर या कैऱ्यांमधली कोय मी बाजूला काढून घेतली आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने कैरीची संपूर्ण कोय मी बाजूला करून कैरीचे काप करून घेणार आहे. आणि आता ह्या संपूर्ण कैऱ्यांचे काप करून झाल्यानंतर मी ह्या कैरी किसून घेणार आहे. किसणीच्या साहाय्याने तुम्ही किसू शकता. मी फूड प्रोसेसरमध्ये साधारण 3 सेकंदामध्ये किसून घेणार आहे. या पद्धतीने संपूर्ण कैऱ्यांचे मी मोठे मोठे काप करून घेतले आहे. तुम्हाला जर कैरीचं साल ठेवायचं नसेल तर तुम्ही ते साल काढून देखील किसून घेऊ शकता, पण मी सालासह किसून घेतले आहे कारण की कैरी अगदी कवळी होती. तर या पद्धतीने अगदी 3 सेकंदामध्ये माझी कैरी मी किसून घेतली आहे. आता यामध्ये ही संपूर्ण कैरी मी किसून घेत आहे. कैरी किसून घ्यायची आहे आणि लगेचच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. अगदी कमी वेळात ह्या फूड प्रोसेसरमध्ये ही कैरी किसली जाते.
म्हणून मी यामध्ये किसून घेतले आहे, जेणेकरून माझा वेळ वाचेल. तर साधारणतः 2 कैऱ्या मी संपूर्ण किसून घेतल्या आहे. 1 कप तांदळासाठी 2 कैऱ्या मी घेतलेल्या आहे. आणि इथे मी कोथिंबीर चिरून घेतली, हिरव्या मिरच्या घेतल्या, कढीपत्ता, लसूणाचे काप घेतलेले आहे, आलं घेतलं आहे. इथे 4 तास भिजवून घेतले हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. 4 तास साधारणतः मी भिजवून घेतली आहे, अगदी व्यवस्थित ती भिजली गेली आहे. आता मी मोठी कढई घेतली आहे, यामध्ये तेल गरम करून घेणार आहे आणि आपण आता kairi bhaat बनायला सुरुवात करणार आहोत. त्याला फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी तेल घातलंय, तर तेल साधारणतः 2 चमचे मी घातलेलं आहे. तेलाचं प्रमाण थोडं जास्त घालायचं आहे, तर 2 चमचे तेल मी घालून घेतलेलं आहे. आणि आता यामध्येच मी मोहरी घालून घेणार आहे. 1 चमचा मोठा मी मोहरी घालून घेतलेली आहे, संपूर्ण 1 चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान गरम झाली की यामध्येच मी आता दालचिनी घालून घेणार आहे. दालचिनी घालून झाल्यानंतर यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घेणार आहोत, जे काही मसाले बनवले आहेत. तर आपण लाल तिखट न घालता ही kairi bhaat करणार आहोत. दालचिनी घातली यामुळे ह्या कैरी भाताला छान फ्लेवर येईल. अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार आवडीनुसार घेऊ शकता. तर अर्धी वाटी शेंगदाणे साधारणतः मी घेतले आहे. आता हे व्यवस्थित असे मी फ्राय करून घेणार आहे. शेंगदाणे छान असे मंद आचेवरती फ्राय करून घ्यायचे आहे. हाय फ्लेमवरती फ्राय करायचे नाही, नाहीतर ते करपतील आणि काळे होतील. तर त्यासाठी मंद आचेवरती आपल्याला हे शेंगदाणे छान असे खुरपूस तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता यामध्ये. आता शेंगदाणे छान व्यवस्थित असे फ्राय झाले की यामध्ये आपण भिजवून घेतलेली 4 तास भिजवून घेतलेली जी हरभऱ्याची डाळ आहे ती घालून घेणार आहोत. साधारणतः एक मोठी वाटी मी भिजवून घेतली होती, ती मी संपूर्ण डाळ यामध्ये घालून परतून घेणार आहे. तर साधारणतः 5 ते 7 मिनिटं मी व्यवस्थित मंद आचेवर ही परतून घेणार आहे. हे बघा, ती बऱ्यापैकी शिजली जाते आणि तिचा कलर चेंज होईपर्यंत आपण ही परतून घेणार आहोत. तर या पद्धतीने ती मंद आचेवरती आपल्याला व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे ती शिजली जाते. ऑलरेडी ती भिजलेली असते त्यामुळे ती छानपैकी अशी शिजली जाते. तेलामध्ये तळल्यामुळे ती छान अशी दाबली किंवा छान बनली जाते. तर तीचा कलर चेंज होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. 2 मिरे घालून घेतले आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार खडा मसाला घालून घेऊ शकता. तर 2 मिरे मी यामध्ये घालून घेतले आहे. आता आपण बाकीचे मसाले फोडणीची घालून घेणार आहोत. तर ही साधारणतः 5 ते 6-7 मिनिटापर्यंत आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे हरभऱ्याची डाळ. तुम्ही बघू शकता त्याचा कलर संपूर्ण चेंज झाला आहे. आता यामध्येच मी जिरे पावडर घालून घेतली, जिरे पावडर घातली आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या मोठ्या कट करून घेतल्या, उभ्या चिरून घेतल्या, त्या घातल्या आहे आणि त्यासुद्धा मी परतून घेणार आहे. आता यामध्येच मी बारीक चिरून घेतलेले लसूण घेतला आहे. 10 ते 15 लसूण पाकळ्या होत्या, त्या बारीक चिरून घेतल्या होत्या, त्या मी यामध्ये घालून घेणार आहे आणि तो देखील मी परतून घेणार आहे. त्यानंतर आलं मी किसून घेतलं होतं ते 1 चमचा घातले, 2 लाल तडका मिरच्या घातल्या, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घातली आहे आणि हे देखील मी व्यवस्थित असं परतून घेत आहे. आता याचमध्ये आपण हळद पावडर घालून घेणार आहोत. तर हळद पावडर थोडीशी मी यामध्ये घालून घेत आहे. तर 1 चमचा साधारणतः हळद पावडर घालून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. 1 चमचा हळद पावडर मी यामध्ये घालून घेतली आहे आणि आता इथे काळी मिरी पूड मी 1 चमचा घालून घेतली आहे. आपण लाल तिखट बिलकुल घातला नाही, मीठ घातलंय. लाल तिखटामुळे याचा रंग बदलतो, आपल्याला रंग तसा नकोय, तरी त्यासाठी मी काळी मिरी पूडचा वापर केला आहे. तर 1 चमचा काळी मिरी पूड मी घालून घेतली आहे आणि आता हे व्यवस्थित छान असं परतून घेते. यामध्येच आता बारीक किसून घेतलेली कैरी मी घालून घेणार आहे आणि ती अगदी 2 मिनिटांसाठी परतून घेणार आहे. 1-2 मिनिटांसाठी संपूर्ण मसाला म्हणजे फोडणी जी आहे ती कैरीला व्यवस्थित लागेल इतकंच मी परतून घेणार आहे. लगेचच आपण यामध्ये शिजून घेतलेला जो काही भात आहे बासमती तो यामध्ये घालून घेणार आहोत. तर 2 मिनिटांमध्ये फोडणी व्यवस्थित त्याला कैरीला लागेल इतकं मी शिजून परतून घेतलंय आणि आता लगेच शिजून घेतलेला भात यामध्ये घालून ही संपूर्ण फोडणी या भाताला लागेल या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी संपूर्ण भात यामध्ये मिक्स करून घेणार आहे. चाळणीत हा मी भात काढून घेतला होता जेणेकरून हा मोकळा राहील. तर या पद्धतीने संपूर्ण जी कैरीची फोडणी तयार करून घेतली होती ती ह्या भाताला लागेल या पद्धतीने मी मिक्स करून घेतला आहे. आता यामध्ये वाटत असेल तर थोडंसं वरतून मीठ आणि काळी मिरी पूड तुम्ही आवडीनुसार घालू शकता. वरतून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील घालायची आहे. तर आता हा भात मी व्यवस्थित असा परतून घेत आहे. मंडळी, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि अशाच रोजच नवीन छान अशा रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. तर आणि अशाच चैत्र महिन्यामध्ये कैरीपासूनचे नवनवीन पदार्थ बघण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि याच पद्धतीने आता मी बारीक चिरून घेतलेली, स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर यावरती घालून घेतली आहे आणि आपला हा kairi bhaat तयार झाला आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. पुन्हा आपण भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.